नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
गेल्या बहात्तर वर्षांपासून वंचित समूहातील समाजाचे प्राथमिक मूलभूत प्रश्न आजही सुटलेले नाहीत. त्यांच्या मानवी हक्कांच्या मागणीसाठी तसेच समस्त भटके विमुक्त व आदिवासी समूहाच्या हक्कांविषयी बहात्तराव्या विमुक्त दिनानिमित्त महाराष्ट्रात ही सभा यात्रा, संवाद यात्रा सुरू केली असून आज नगर शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दाखल झाली. यावेळी संयोजन समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना समाजातील मूलभूत प्रश्नांसंदर्भात निवेदन देण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने भटके विमुक्त तसेच आदिवासी समाजातील नागरिक उपस्थित होते. संयोजन समितीने दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की आम्ही भारताच्या लोकयादीतील आम्ही भटके विमुक्त आदिवासी या देशाचे मालक लोक, मात्र आज देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्षे होत असताना आणि आम्हाला गुन्हेगार जमाती कायद्यातून मुक्त करण्याला बहात्तर वर्षे होत असताना आजही तेच दरिद्र आमच्या वाटेला आलं आहे. आजही भटके विभक्त आदिवासी समाजात जात वर्गच्या आधारावर मोठ्या प्रमाणात विषमता व अन्याय अत्याचाराला सामोरे जावे लागते. त्याचबरोबर हा समाज हा अतिशय मागासलेला असून वंचित घटकात आहे. यामुळे आजही मूळ भटक्या जमाती अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, रोजगार या मानवी व संविधानिक हक्कापासून वंचित आहे. गेल्या बहात्तर वर्षात या वंचित समूहाचे प्राथमिक मूलभूत प्रश्न सुटलेले नाहीत. त्यांच्या मानवी हक्कांची सतत पायमल्ली होत आहे. हा समूह विकासाच्या प्रक्रियेपासून कोसो मैल दूर आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातील समस्त भटके विभक विमुक्त व आदिवासी समूहाच्या हक्कांच्या हक्कांविषयी बहात्तराव्या विभक्त विमुक्त दिनानिमित्त आम्ही राज्यव्यापी संवाद यात्रा काढली आहे.
आणि आयोजित भटक्या विमुक्तांच्या राज्यस्तरीय या मेळाव्यासाठी मी त्यांच्या गेल्या अनेक वर्षापासूनच्या ज्या मागण्या आहेत यासाठी नक्कीच महाराष्ट्र शासनाकडे आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे त्यांच्या मागणी संदर्भात सहकार्य करल आणि त्यामध्ये सहभागी होईल.
आम्ही भटके विमुक्त आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्र राज्य या यांच्या माध्यमातून अठ्ठावीस तारखेपासून आपण संवाद यात्रेचं आयोजन केलेलं आहे. या संवाद यात्रेच्या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या, म्हणजे आम्ही वीस जिल्ह्यांमध्ये जातोय, चाळीस तालुके आम्ही या निमित्ताने कव्हर करतोय आणि या सगळ्या ठिकाणी आपले भटके विमुक्त आदिवासी समुदायाचे जे लोक आहेत त्यांना जाऊन त्यांच्या पालावरती, वस्त्यांवरती, वाड्यांवरती जाऊन चर्चा करतोय, त्यांचे प्रश्न समजून घेतोय, त्यांना सगळ्यांना एकत्रित कसं करता येईल, कारण हा समाज विखुरलेला आहे, गावाकुसाबाहेरचा आहे, त्याच्यामुळे त्यांचे प्रश्नही गावाकुसाबाहेर राहिलेले आहेत, त्यांना मुख्य ठिकाणी येता येत नाही, आपल्या म्हणणं मांडता येत नाही, त्यांनाच घेऊन आम्ही ही संवाद यात्रा काढतोय. कारण पंच्याहत्तरवं वर्ष आहे, रौप्य महोत्सव वर्ष आपण साजरं करतोय, बहात्तर वर्ष विमुक्त होऊन झालेलं आहे, तरीही प्रश्न सुटलेले नाहीये. तुम्ही बघतायत आज मोठ्या प्रमाणे जो समुदाय आपल्या सोबत आलेला आहे, काय मागण्या आहेत तो त्यांच्या राहायला घर हवं, घराखालची जमीन नावावरती आहे, मुलांना शिक्षण हवं, आरोग्याचा प्रश्न हवा, ज्या त्यांच्यावरती ज्या खोट्या केसेस टाकतात, त्या टाकल्या जाऊ नये, त्याच्यासाठी त्यांना संरक्षण मिळावं, त्यांना ज्या बेसिक सुविधा माणूस म्हणून जगण्यासाठीच्या ज्या बेसिक सुविधा संविधानाने दिलेल्या आहेत त्या मिळाव्या, याच्यासाठी ते आलेले आहेत. काल आम्ही पश्चिम महाराष्ट्र पूर्ण केला, आजपासून आम्ही उत्तर महाराष्ट्र करतोय, याच्यानंतर मराठवाड्यात जाऊ, तिथून आम्ही विदर्भात जाऊ आणि मुंबईला तेवीस सप्टेंबरला याचा समारोप होईल. अपेक्षा अशी आहे की आपल्या चॅनलच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी याची दखल घ्यावी, त्यांनी या सगळ्या लोकांना तेवीस तारखेला भेटायला यावं, त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात म्हणून आम्ही आज इथे आलेलो आहोत.
आज भटकेमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी संवाद यात्रा सुरू झालेली आहे. अठ्ठावीस तारखेपासून यात्रा चालू झालेली आहे. आज यात्रेचा या ठिकाणी हा सहावा दिवस या ठिकाणी आहे. ही यात्रा आतापर्यंत तेराशे किलोमीटर चाललेली आहे. अंदाजे सर्व महाराष्ट्रामधला आम्ही आकडा काढला तर सहा हजार किलोमीटर ही यात्रा प्रवास करणार आहे. महाराष्ट्रामध्ये भटकीमुक्त समाजाला या ठिकाणी चौऱ्याहत्तर वर्षानंतर कुठल्याही पद्धतीच्या सोयी सुविधा मिळाल्या नाहीत. आजही हा समाज गुलामीमध्ये जीवन जगतोय. जे देशासाठी संघर्ष केला, देशासाठी लढले, ते गुन्हेगार झाला. आजही गुन्हेगारीचा शिक्का या ठिकाणी या समाजाच्या कपाळावरचा पुसलेला नाहीये. म्हणून महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी चौऱ्याहत्तर वर्षानंतर आमच्या काय वाट्याला आलं याचा हिशोब विचारण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये संवाद यात्रा आयोजित केलेली आहे. संवाद यात्रेचे मुख्य जे उद्दिष्ट आहेत ते भटकीमुक्त समाजातल्या बेचाळीस जातींना स्वतंत्र मंत्रालय पाहिजे, त्यांच्यासाठी स्वतः बजेट पाहिजे, त्यांच्या संरक्षणासाठी कायदा पाहिजे. त्याचबरोबर भटकीमुक्त समाजाला त्या ठिकाणी मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी जे काही कल्याणकारी योजना आहे त्या कल्याणकारी योजना या ठिकाणी उभा केल्या पाहिजे. याची जाणीव जागृत करण्यासाठी समाजाचं वेदनेचं दुःखाचं गाठोडं बांधून या राज्यकर्त्यांना या ठिकाणी गाठोडं देऊन या ठिकाणी या मागण्या पूर्ण करण्यासाठी सतत आंदोलन केलं जाणार आहे. ही जनजागृती करण्यासाठी भटकीमुक्त समाजाला एकत्रित आणण्यासाठी या ठिकाणी संवाद यात्रा आयोजित करण्यात आली. महाराष्ट्रातली पहिल्यांदा सगळ्यात मोठी भटकीमुक्तांच्या हक्कासाठी आणि अधिकारासाठी निघलेली ही संवाद यात्रा आहे. या ठिकाणी अनेक समाजाचे लोक सहभागी झाले आहेत. प्रत्येक कलेक्टर ऑफिस असन, या ठिकाणच्या सामाजिक संस्था संघटनांनी एकत्र मिळून संयोजन समितीच्या वतीने वेगवेगळ्या जाती धर्माचे कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी आहेत. ही यात्रा आज या ठिकाणी नगरमध्ये आहे. पश्चिम महाराष्ट्राचं पश्चिम महाराष्ट्र संपला तर उत्तर महाराष्ट्राला सुरुवात झालेली आहे. इथून यात्रा या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये जाणार आहे. धन्यवाद.